काँग्रेस सकट सगळे लोक म्हणजे अगदी पाकिस्तानला धडा शिकवा अशा पद्धतीची भाषा करतायत. काल परवा ममता दिदी पण अशा म्हणाल्या की पाकिस्तानवरती अटॅक करा, मुस्लिम धार्जिणी भूमिका घेतात असं वाटणारे असदुद्दीन ओवैसी जे आहेत हे सुद्धा आता म्हणायला लागले की काँग्रेस पाकिस्तानची चर्चेची जी दरवाजे आहेत ते पूर्णपणे बंद झाले आणि त्याच्यावरती अटॅक करा हाच एकमेव उपाय शिल्लक राहिलेला आहे, अशा पद्धतीचं ओवैसींचं विधान आहे.
आता ज्यांनी हल्ला केलाय काश्मीरमध्ये त्यांनाही बिर्याणी खायला घालू नका असं म्हणायचं, ही विधानं थोडीशी देशभक्ती दाखवणारी नक्की नाहीत असं मला वाटतं. त्याचं कारण असं की अजमल कसाबला बिर्याणी दिली समजा तुरुंगात असताना, त्याच्यावरची ट्रायल फेअर असताना त्याला खायला प्यायला घालणं म्हणजे काय, त्याला काय आपण पोचतोय का असा थोडाच अर्थ होतो. पण त्याला फ्री अँड फेअर ट्रायल केल्यानंतर संपूर्ण जगामध्ये म्हणजे वर्ल्ड लेवलला आपण हे सिद्ध करतो की भारत हा अशा प्रकारचा देश आहे, लोकशाही असलेला देश आहे, तिथे कसाबला देखील फेअर ट्रायल दिली गेली आणि त्याचा गुन्हा सिद्ध करून मग त्याला फाशी दिली गेली.